जिल्हा परिषद नंदुरबार आणि एकात्मिक बाल विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानानं नंदुरबार तालुक्यातील श्रीरामपूर गावातील अंगणवाडी केंद्रामध्ये पोषण माह कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सभापती श्रीमती रंजना वसावे, श्रीरामपूर गावचे सरपंच यशवंत गांगुर्डे, अंगणवाडी सुपरवायझर श्रीमती कुणाली अशोक धंदर तसेच इतर अंगणवाडी सुपरवायझर उपस्थित होते. हा पोषण माह सप्ताह एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून सात दिवस चालवण्यात येत होता, परंतु दोन हजार अठरा पासून पोषण माह सप्ताह एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर असा एक महिना राबवण्यात येतो. या पोषण माह सप्ताह अंतर्गत सुपोषित किशोरी आणि सक्त नारी या पद्धतीनं लक्ष केंद्रित करण्यात आलंय. पोषण माहामध्ये किशोरी मुली, गर्भवती माता, स्तनदा माता यांना रानभाज्या, पालेभाज्या यांचं महत्त्व सांगण्यात येऊन कशा प्रकारे गर्भवती माता, स्तनदा माता आणि शून्य ते सहा वर्षाचे बालक यांना कशा प्रकारे पोषण प्राप्त होईल यावर लक्ष केंद्रित करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य आणि इतर सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.
मी शकुंतला प्रकाश गायकवाड, अ, श्रीरामपूर अ, या गावात आज पोषण माहाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमात अ, महिलांना अ, पोषण आहाराबद्दल व्यवस्थित असं सगळं अ, माहिती देण्यात आली. परत विविध पोषण आहाराचं स्टॉल लावण्यात आलं. त्याच्यात बाल बाळांना काय खाऊ घालायचं, महिला गरोदर असताना काय काळजी घ्यायची, किशोरवयीन मुलींना स्वच्छतेबद्दल सगळं व्यवस्थित सांगण्यात आलं. आणि आज ते अ, ज्या कार्यक्रमामधून महिला आणि मुली बा बाळांना आणि किशोरी मुलींना जो फायदा होणार आहे ते खूप अतिशय महत्त्वाचं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे आम्हाला या कार्यक्रमा कार्यक्रमातून शिकायला भेटलं.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, नवापूर.